वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव रेल्वे तालुक्यातील मंगरूळ दस्तगीर येथे स्वर्गीय देवानंद डाफे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ होऊ घातलेल्या तान्हा पोळा माननीय वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. यात सोयाबीनला यावर्षी 6000 भाव देण्यात यावे अशी कलाकृती केलेल्या नंदीबैलाने सर्वांचं लक्ष वेधलं. यात तीन गटात पारितोषिकं देण्यात आली. उत्कृष्ट लाकडी नंदी प्रथम पारितोषिक अद्विक हेमंत निमकर, द्वितीय पारितोषिक आरव सागर अलोने, तृतीय पारितोषिक कृष्णाई उमेश बोबटकर. उत्कृष्ट मातीचा नंदी प्रथम पारितोषिक वरदान देवानंद परिसे, द्वितीय पारितोषिक तणू गजानन गजवे, तृतीय पारितोषिक श्रेयस शैलेश जयस्वाल. या उत्कृष्ट तान्हा पोळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजक गोपाल सोनी, प्रशांत डाफे असून यात खालील मान्यवर उपस्थित होते. सुरेश निमकर, माजी सभापती जिल्हा परिषद, अपू ठाकरे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, ऋषी जगताप, प्रमोद गुल्हाणे, वासुदेवराव बुटले, विनोद बुटले, मधुकर श्रीराव, सुभाषराव गुल्हाणे, आजबराव मंडलिक उपस्थित होते.